संपूर्ण एक मुहूर्त म्हणजे आजचा हा दिवस एवढा पवित्र असा पर्वकाळ आहे, एवढा शुभ दिवस आहे गुढीपाडवा. आजच्या या दिवसाचं विशेष असं महत्त्व आहे. आजचा हा दिवस म्हणजे विजयाचं प्रतीक, उत्साहाचा आणि आनंदाचा दिवस. आपल्या पुराणांनुसार पुराणामध्ये गुढीपाडव्याचा असा संदर्भ आलेला आहे की जेव्हा सृष्टीविधाते ब्रह्मदेव यांनी सृष्टीची निर्मिती याच दिवशी केली, म्हणून आपण याला आपल्या हिंदू नववर्षातील वर्षातला पहिला दिवस मानतो, कारण खऱ्या अर्थानं हाच आपल्या वर्षातील पहिला दिवस आहे. नवीन वर्षाची सुरुवात खऱ्या अर्थानं आजपासून होते. आपल्या शास्त्रानुसार, धर्मग्रंथानुसार नवीन वर्षाची सुरुवात आजपासून होते. पण आजकाल हळूहळू इतर देशांची पाश्चात्य संस्कृती सर्वांच्या डोक्यात बसत चाललेली आहे. हळूहळू आपली संस्कृती विसरत चालले. 1 जानेवारी खरं तर हा हिंदू वर्षातील हा वर्षाचा पहिला दिवस मानणं हे चुकीची गोष्ट आहे. आपलं खरं नवीन वर्ष आजपासून सुरुवात होतं, पण आताची नवीन पिढी 1 जानेवारीला साजरं करतात. तर आपल्या शास्त्रानुसार साधू संतांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे त्याच्यानुसार चाललेलं कधीही चांगलं असतं. पुराणामध्ये वर्णन आलेलं आहे की ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती या दिवशी केली, म्हणून आज आपल्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. सर्वांना मी याच्या हार्दिक शुभेच्छा मनापासून देते. आपल्या सर्वांचं कल्याण हो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, तुमच्या सर्वावर भगवंताची कृपा अशीच असावी आणि हे वर्ष सर्वांचं आनंदामध्ये सुखामध्ये जावं अशी कामना मी भगवंताकडे तुमच्या सर्वांसाठी करते. आणि आजच्या दिवशी भगवान रामप्रभू यांनी त्यांच्या राज्यकारभाराला सुरुवात केलेली होती आजच्या दिवशी. आणि जेव्हाही माणूस आनंदामध्ये असतो ना, तेव्हा आनंदाच्या क्रिया त्यांच्या कृतीतून व्यक्त करत असतो. आनंद व्यक्त करण्यासाठी माणूस काही ना काही क्रिया करतो. तेव्हा रामप्रभूंनी आजच्या दिवशी राज्यकारभाराला आरंभ केला होता, सुरुवात. याचा आनंद अयोध्येच्या सर्व जनतेला एवढा, प्रजेला एवढा आनंद झालेला होता. तेव्हा त्यांनी तो आनंद व्यक्त केला. कसा व्यक्त केला तर गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे. त्यांनी आपापल्या दारामध्ये आनंदाच्या गुढ्या उभारल्या, घराला तोरणं बांधली. सर्वांचा आवडता राजा त्या दिवशी राजसिंहासनावर बसलेत रामप्रभू. राज्यकारभाराला सुरुवात केली, यासाठी सर्वांनी गुढ्या उभारल्या आणि तेव्हापासून ही प्रथा अशीच सुरू आहे. म्हणून फार शुभ पवित्र दिवस आहे.
या आजच्या दिवशीच पुराणामध्ये अजून एक घटना घडलेली सांगितलेली आहे, असा विषय आलेला आहे, असं वर्णन आलेलं आहे की इंद्राने दधीची नावाच्या एका महान ऋषीकडे त्यांच्या अस्थी मागितल्या आणि त्यांच्या अस्थीपासून वज्र नावाचं जे त्यांचं शस्त्र आहे इंद्राचं, ते शस्त्र तयार केलं आणि त्या अस्थीपासून निर्माण झालेल्या शस्त्राने, वज्राने वृत्रासूर नावाच्या असुराचा वध केला इंद्राने, आजच्या दिवशी केला. याची कथा भागवतामध्ये येते. मी तुम्हाला सविस्तरपणे ही कथा वृत्रासुराची सांगणार आहे की वृत्रासूर कोण होता ते सर्व काही कथाभाग सांगेल. तर आजच्या दिवशी इंद्राने वृत्रासुराचा वध केला, म्हणजे अधर्म आणि धर्माची लढाई, त्यामध्ये धर्माचा विजय झाला, विजयाचं प्रतीक आहे, म्हणून आपण आनंदाने या दिवशी गुढ्या उभारतो. तर अशा पवित्र आणि शुभ दिवशी आपल्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात होते. खरंच खूप चांगली आणि शुभ मुहूर्त तुम्ही साधलेला आहे. आज पहिला दिवस असल्यामुळे.